नमस्कार, तर जाणून घेऊया आजचे खरे आणि ताजे कांदा मार्केटचे बाजारभाव. आज सकाळी अपडेट झालेले खरे आणि ताजे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुणे मोशीमध्ये या ठिकाणी 760 क्विंटलची आवक आज सकाळी झालेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर सरासरी 1300 रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जास्तीत जास्त 2000पर्यंत मार्केट या ठिकाणी आपण बघू शकता. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर 13 रुपये किलोपासून 20 रुपये किलोच्या दरम्यान मार्केट खुललेले आहे. बाजारभाव जसे जसे प्रोग्रेस होते तसे बाजारभाव आणखीन वाढण्याची शक्यता यामध्ये आहे. यामध्ये जर बघितलं तर जे काल पुण्यामध्ये जास्तीत जास्त 2700 रुपये भाव निघाला होता. लासलगावमध्ये 3000च्या दरम्यान मार्केट निघालेले होते. आता बघूयात पुढं जसा जसा दिवस प्रोग्रेस होता तसा बाजारभावात काय बदल होतो आपण अपडेट देत असो. मात्र सध्या तरी बाजारभाव थोडीशी एक कमतरता पाहायला मिळत आहे. मात्र बघूयात बाजारभाव वाढतील का नाही, बाजारभाव वाढलेच पाहिजे.